स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामीच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामीपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल तर स्वामी एकटे तारतील, एकटे असाल तर स्वामी सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसेल तर पुसतील. फक्त स्वामींना आतरतेने साद घाला. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामी महाराजाच्या इच्छेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण हो. येत्या 14 डिसेंबरला दत्त जयंती आहे. या काळात जर आपण काही उपाय केले, सेवा केल्या तर खूपच म्हणजे खूपच प्रभावी ठरतात. कारण की या काळामध्ये दत्त हे तत्व हजार पट्टीने कार्यरत असते. त्यामुळे आपण जी काही सेवा करतो ती सेवा ही प्रभावी ठरते. आता मागच्या वर्षी भरपूर महिला व पुरुषांनी दत्त महाराजांच्या स्वामीच्या महाराजांच्या सेवा केल्या आहे, त्यांना अनुभव देखील आले आहे. तुम्हाला सुद्धा अनुभव पाहिजे असेल, मनातील कोणतीही इच्छा पूर्ण करायची असेल तर तुम्ही देखील महाराजांची, स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची सेवा करू शकता. स्वामी नक्की तुमचे ऐकतील. आता प्रत्येकाला सेवा करणे हे शक्य होत नाही. घरामध्ये लहान बाळ असतं किंवा घराबाहेर कामासाठी जावं लागतं, ऑफिसला जावं लागतं किंवा इतर कोणतेही काम असतात की त्यामुळे आपल्याला सेवा करणे जमत नाही, गुरुचरित्र पारायण करणं होत नाही. त्यामुळे आपल्याला दत्त जयंतीपर्यंत अशी सेवा करायची आहे, गुरुचरित्र पारायणाचे फळ मिळेल व घरामध्ये सुख शांती समृद्धी येईल. आपल्या इच्छा देखील नक्की पूर्ण करतील स्वामी. तर कोणती सेवा करायची आहे चला तर जाणून घेऊया. हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ व श्री गुरुदेव दत्त टाईप करायला विसरू नका. तर काहींना वाटतं की सेवा करून काय मिळणार आहे, पण वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि थांबवताही येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. त्यामुळे तुम्ही तुमचा विश्वास अतूट ठेवा. तुमची इच्छा मनोकामना स्वामी लवकरच पूर्ण करतील. आता आपल्याला गुरुचरित्रामधील एक अध्याय पठण करायचा आहे, तर तो म्हणजे गुरुचरित्रामधील 9वा अध्याय पठण करायचा आहे. तर हा पठण कसा करावा याचे काही नियम आहे का? गुरुचरित्र पारायण करणं जर होत असेल तर खूपच म्हणजे खूपच छान, कारण की होत असेल तर आवर्जून सेवा करा आणि शक्य नसेल तर आपल्याला गुरुचरित्रामध्ये 9वा अध्याय पठण करायचा आहे. हा 9वा अध्याय कधीपासून पठण करायचा आहे तर 21ला त्याचे पठण करू 21 दिवसाचे पारायण तुम्ही किंवा 21 दिवस हे 9वा अध्याय पठण करू शकता किंवा 21 दिवसाचे होत नसेल तर 11 दिवसाचे केले तरी चालेल. 21 दिवसांची सेवा आपल्याला 24 नोव्हेंबरपासून चालू करायची आहे. त्या अगोदर आपल्याला संकल्प करायचा आहे की मी अशी अशी सेवा करत आहे, स्वामी माझी सेवा तुमच्याकडून करून घ्या, असा संकल्प करायचा आहे. यूट्यूबवरती खूप सारे व्हिडिओ आहे संकल्प कसा करायचा, तर तुम्ही बघा आणि संकल्प करून हा नववा अध्याय 21 दिवस करा. तुमची मनोकामना लवकरात लवकर स्वामी पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ.